नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण गवारी शेंगाची भाजी बनवतो वेगळ्या पद्धतीने. गवारी शेंग मी निवडून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतले. आता आपण गॅसवर टोप ठेवला आहे, पाणी ओतून एक तांब्यावर पाण्याला उकळी आणले आणि त्याच्यामध्ये चाळणीमध्ये शेंग आपण वापरून घेणार आहे. 5 मिनटं एक वाफ काढून घ्यायची शेंगाची. अशी तर भाजी एकदा करून बघा, नक्कीच खूप टेस्टी लागते ही गवारी शेंग. झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहे आता 5 मिनटं. आता झाकण काढून घेऊया आपण. आपली शेंग आता चांगली शिजली का बघून घेऊया. शेंग आता आपली वापरली, चांगली शिजली आहे. आता खाली उतरून घेणार आपण. तर गॅसवर कढई ठेवली, एक मोठा एक चमचा तेल घालूया आपण. तेल गरम होते आपलं. एक चमचा मोहरी घालूया, जिरं घालूया एक चमचा. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची तेलामध्ये, तडतड उडू द्यायची. कढीपत्त्याची पानं घालूया एक 5-7. एक बारीक चिरून घेतलेला मी कांदा घालते. कांदा पण चांगला तेलात परतून घेऊया आपण. थोडासा कलर बदलूपर्यंत आपण परतून घेणार आहे. आता हळद घाले पाव चमचा, काश्मीर पावडर घाले 1 चमचा, कांदा लसूण मसाला घालू 1 चमचा. सगळं मसाला आपण आता परतून घेणार आहे तेलामध्ये कांद्यासंगती. धना पावडर घाले, जिरा पावडर घाले. चांगलं व्यवस्थित मस्त आपल्या तेलामध्ये परतून घ्यायचा मसाला. मसाला चांगला तेल सुटले. आता आपण शेंग घालूया वापरलेली. सर्व मिक्स करून घेऊया. तेलामध्ये शेंग पण परतून घ्यायची व्यवस्थित. माझ्याकडे लसूण इसरला होता, तुमच्याकडे असं कधी इसरतं का हो? थोडंसं तेल घालून मी लसूण अजून परतून घेते.
लसूण चांगला व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे. आता शेंगात मिसळून घेऊया आपण. याला जास्त काही लागत नाही, घरातल्या साहित्यात होते ही भाजी, पटकन होते. तर दाण्याच्या कुटामुळे टेस्ट भारी येते आपल्या गवारीच्या शेंगाला. आपण 2 चमचे दाण्याचा कूट घालतोय. वरून कोथिंबीर घालूया. परत एकदा मिक्स करून घेऊया सगळं कड. आता गरम पाणी मी केलं होतं साईडला, ती घालूया एक तांब्याभर. रसा तुम्हाला किती पाहिजे त्याच्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकताय. दाटसर पाहिजे तर थोडं पाणी घाला, थोडंसं पातळ पाहिजे तर जास्त घाला. एक तांब्या घातलेला आहे. अशी रशातली गवारी शेंग छान लागते खायला. चवीपुरतं मीठ घालूया. आपल्याला आता जास्त काय शिजवायचं नाही, उकळी काढून घ्यायचे. पहिलीच गवारी शेंग आपली शिजलेले वापरलेले, तर चांगले खळखळून एक उकळी काढून घ्यायची. आपली गवारी शेंगाची भाजी तयार होते. तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकताय. जरी डब्याला द्यायची तुम्ही जरा सुकी बनवायची, पाणी जास्त वतायचं नाही, थोडंसं वतून बनवू शकताय. अशा पद्धतीने आपली गवारी शेंग तयार झालेली. भातावर घेऊन पण खाऊ शकता तुम्ही. वरून थोडी कोथिंबीर घाले. लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.